नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की बऱ्याच लोकांना शीघ्रपतनावर मात करण्यासाठी काही औषधाचे जेव्हा बेनिफिट होत नाही, तर अशा वेळेला जर माझ्या क्लिनिकला तुम्ही आलात तर मी कोणती थेरपी तुम्हाला ॲडवाईस करतो, त्याच थेरपीबद्दल आज आपण थोडक्यात या व्हिडिओद्वारा इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने या विषयावर मार्गदर्शन करीत आहे आणि खरोखर तुम्हाला माझे सायंटिफिक व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की किगल चेअर, ही किगल चेअर जी आहे ही कशासाठी आपण वापरतो, तर ही किगल चेअर जी आहे जी मी तुम्हाला शीघ्रपतनाचा आजार जर तुम्हाला असेल आणि तुमचा पेल्विक फ्लोअर जे असेल तो वीक असेल तर त्यासाठी तुम्हाला मी एक किगल एक्झरसाइज करण्याचा तुम्हाला नेहमी तुम्हाला सल्ला देत असतो. पण बऱ्याच लोकांना हे किगल एक्झरसाइज घरी करणं किंवा रुटीन लाईफमध्ये करणं जीवावर येतं किंवा टाळाटाळ करतात किंवा त्यांना वेळ नसतो. म्हणून जर तुम्ही आमच्या क्लिनिकला आला, जर आठवड्यातून दोन वेळा सहा वेळा जर किगल एक्झरसाइज चेअरवर बसून किगल एक्झरसाइज जर करून घेतलं तर विदिन अ स्पॅन ऑफ अर्ध्या तासामध्ये हे तुम्हाला अकरा हजार सातशे किगल एक्झरसाइज करून देतो आणि within a span of six sitting म्हणजे दीड महिन्यामध्ये तुमच्या पेल्विक फ्लोअरला स्ट्रॉंग बनवतं आणि याच्यामधले जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज असतात ते आपल्या इंडियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी पण मदत करतात. म्हणून erectile dysfunction with premature ejaculation हे जर कॉम्बिनेशनमध्ये असेल तर तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला येऊन हे किगल एक्झरसाइज चेअरचा जे काही सिटिंग असतात त्या सहा सिटिंग तुम्हाला करणं अत्यंत आवश्यक असतं. तर मित्रांनो, जर तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनमुळं जर औषध गोळ्यांचे बेनिफिट होत नसतील किंवा इतर डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेऊन पण तुम्हाला रिझल्ट आले नसतील तर तुम्ही माझ्या कोणत्याही मुंबईच्या किंवा पुण्याच्या आणि संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये ही मी चेअर उपलब्ध करून दिलेली आहे. तर केव्हाही तुम्ही येऊन ह्या चेअरचा बेनिफिट घेऊ शकता. ही किगल चेअर, ज्याला मी एमसेला चेअर म्हणतो, हे बी टी एल कंपनीची चेअर आहे, खूप छान चेअर आहे आणि या चेअरवर फक्त तुम्हाला अर्धा तास बसायचं आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, काही होणार नाही, याचे कोणतेही दुष्परिणामसुद्धा पण नाही. आणि रिझल्टसाठी तर तुम्हाला सांगतो मी, इतके चांगले पेशंटनी रिझल्ट दिलेले आहेत, तर म्हणून तुम्हाला मी रिकमेंड करतो. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा आता तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा प्रॉब्लेम असेल आणि तुम्हाला विना औषधे त्याच्यावर उपचार जर पाहिजे असेल तर केव्हाही माझ्या क्लिनिकला या आणि या चेअरवर फक्त तुम्हाला तुम्ही फक्त सहा वेळा बसून तुम्हाला एन्जॉय करायचं आहे. तर सहा वेळा तुम्ही जर या चेअरवर बसलात तर मला वाटतं की तुमचं पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग होऊन तुमच्या इजॅक्युलेटरी डक्टवर चांगला कंट्रोल राहू शकतो, तुमच्या माइंडवर पण चांगला कंट्रोल येतो आणि त्याच्यामुळे तुमचं पेल्विक फ्लोअर पण स्ट्रॉंग होऊन तुम्हाला इरेक्शन जे इरेक्टाईल जे टिश्यू असतात इरेक्शनसाठी जे होल्ड करतात ते इरेक्टाईल टिश्यू पण स्ट्रॉंग स्ट्रेंथनिंग होण्यासाठी आपण या किगल चेअरचा आपण नक्कीच उपयोग करून घेऊ शकता. तरी मित्रांनो, जर अजून काही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, नेहमीच त्याचा मी उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.